लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी, बहिणींना मिळणार आता दुप्पट पैसे. राज्यातील सर्व लाडक्या बहिणींना दुप्पट पैसे मिळणार. 1 जानेवारीपासून 4 नवीन नियम लागू करण्यात आलेले आहेत आणि आजच शासन निर्णय GR निर्गमित करण्यात आला आहे. ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला असेल आणि ज्यांना आतापर्यंत पैसे आले असतील तर तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आली. ही या वर्षातली सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार आहे, कारण की 1 जानेवारीपासून बहिणींसाठी 4 नियम लागू करण्यात आलेले आहेत आणि या 4 नियमांमुळे बहिणींना दुप्पट पैसा मिळणार आहे. ज्या महिला या 4 पैकी एकाही नियमांमध्ये बसल्या तर तुम्हाला देखील दुप्पट पैसा मिळणार आहे. मोठा निर्णय सरकारने आज घेतला आणि इथून पुढे ज्या नवीन 2 योजना येणार आहेत तर त्याचा देखील फायदा तुम्हाला या नियमांमुळे होणार आहे. आता महाराष्ट्र सरकारने एक सर्वात मोठा निर्णय घेतला आणि बहिणींसाठी 4 नवे नियम लागू केले. हे नियम आनंदाचे नियम आहेत. सर्वात प्रथमचा जो नियम असणार आहे ज्यामध्ये तुम्हाला पैसे वाढून मिळण्याचा जो त्या ठिकाणी निर्णय आहे. दुसऱ्या नियमाच्या अंतर्गत ज्यांनी फॉर्म भरले नव्हते त्यांच्यासाठी फॉर्म ओपन करण्यात आलेले आहेत. तिसऱ्या निर्णयामध्ये आता महिलांना वाट पाहावी लागणार नाही, जबरदस्त आणि डबल पैसे मिळणार. तर चौथा नियम सगळ्यात मोठा आनंदी निर्णय आहे. आता तीळ संक्रांतीसाठीचे 3000 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. म्हणजे मुख्यमंत्र्यांनी आज घेतलेल्या निर्णयामुळे तिळगुळ गोड, तोंड गोड, मन गोड, सगळंच गोड गोड होणार आहे. पण कशा पद्धतीने ह्या नियमांची अंमलबजावणी होणार आहे, तुम्ही या नियमात पात्र ठरण्यासाठी काय करायचे आहे, सर्वात प्रथम आपण बघणार आहोत. नियमांबद्दल पूर्णपणे आपण जाणून घेणार आहोत. लाडकी बहीण योजनेचा तुम्हाला फायदा डबल होणार आहे. आपण आता जाणून घेऊया सर्वप्रथम पहिला नियम, या नियमांमुळे कसा फायदा होतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आतापर्यंत म्हणाले, डिसेंबरच्या हप्त्याच्या आतापर्यंत 28 जिल्ह्यात वाटप झालंय, फक्त 8 जिल्हे बाकी आहेत. डिसेंबरचा हप्ता तुम्हाला जर जमा झाला नसेल तर तुम्हाला हे पैसे लगेच येणार आहे. पण त्यातच मुख्यमंत्र्यांनी एक मोठी घोषणा केली ज्यामुळे महिला प्रचंड आनंदित झालेल्या आहेत. या 4 नियमांमध्ये ज्या महिला बसतील त्यांना आता दुप्पट पैसे मिळणार आहे. आता पहा, महिलांना हप्ता जमा होण्याची वाट पाहावी लागत असे. पहिला नियम जो आहे तो महिलांची वाट पाहणं संपवणार आहे, महिलांची प्रतीक्षा संपवणारा नियम आला आहे. होय, पहिला नियम सांगतोय की आता पूर्वी जसं तुम्हाला वाट पाहावी लागायची, आता लक्षपूर्वक ऐका. पहिला नियम पहिल्या नियमाचा असं असणार आहे की महिलांना वाट पाहावी लागायची की आता जसा डिसेंबरचा हप्ता महिन्याच्या शेवटी शेवटी आला, जसा सप्टेंबरच्या लास्टला आला होता, ऑक्टोबरचा आला होता, पण आता इथून पुढे वाट पाहावी लागणार नाही. 1 जानेवारीला तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार. 1 फेब्रुवारी, 1 मार्च म्हणजे प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेलाच आता इथून पुढे पैसे जमा होणार आहेत.
आणि हे पैसे तुम्हाला 2100 रुपयाप्रमाणे मिळणार आहेत. हा पहिला नियम असणार आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये 1 तारखेच्या दरम्यान महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात डीबीटी मार्फत पैसे वाटप होणार आहे. सर्वात मोठी आनंदाची बातमी याच्याशिवाय कुठलीही असू शकत नाही. महिलांना वाट पाहावी लागायची, आता वाट पाहण्याची गरज राहणार नाही. 1 जानेवारीलाच तुम्हाला जानेवारीचा हप्ता मिळणार, फेब्रुवारीच्या 1 फेब्रुवारीला, त्याबरोबर मार्चच्या 1 मार्चला. तर सगळ्यात महत्त्वाचा हा पहिला नियम होता आणि इथून पुढचे 3 नियम अतिशय आनंददायी आहेत. दुसरा नियम ऐकून तर तुम्ही आनंदाने उड्या मारायला लागाल, कारण की दुसऱ्या नियमामध्ये काय आहे की भरपूर महिलांना अजून गॅसचे पैसे आले नाही, काहींना कमीच पैसे आले तर काहींना 0 रुपये म्हणजे काहीच आले नाही, तर काहींना टोटल 9000 रुपये यायचे होते, त्याच्यातले कमी पैसे आले, काहींच्या फॉर्म भरणं बाकी आहे, त्यांच्यासाठी खूप आनंददायी निर्णय याच्यामध्ये घेण्यात आलेला आहे. टोटल 4 नियमाबद्दल माहिती आपण घेतो. पहिल्या नियमामध्ये आता प्रतीक्षा संपणार, नवीन वर्षापासून महिलांना 2100 रुपये मिळणार आणि तेही दर महिन्याच्या 1 तारखेला मिळणार. आता वाट पाहण्याची अजिबात गरज नाही. राहुल गांधींनी म्हटलं होतं खटाखट खटाखट पैसे देणार, पण फडणवीसांनी हा निर्णय घेऊन सिद्ध केले की महायुतीची सरकार पटापट पटापट पैसे देणार. आता दुसरा जो नियम किंवा दुसरा जो निर्णय आहे त्यासाठी केंद्र सरकारने मंजुरी दिलेली आहे आणि यापुढे एका तारखेच्या आसपासच तुम्हाला पैसे मिळतील, यात तारीख बदलणार नाही. दुसरा नियम लाडक्या बहिणींसाठी करण्यात आलेला आहे. दुसरा निर्णय तो म्हणजे की बघा, लाडकी बहीण योजनेच्या काही महिलांना लाभ मिळत नाही, काही महिलांचे फॉर्म भरायचे राहिले, काही महिलांना आतापर्यंत कमीच पैसे आले, काही महिलांना झिरोच पैसे आले, काही महिलांना गॅसचाच हप्ता आला नाही, काहींना 4.5 आले, काहींना फक्त 6 आले. सर्वांना टोटल 9000 रुपये येणं अपेक्षित होतं. 9000 अधिक 3 गॅस सिलेंडरचे 2500 असे पैसे येणं अपेक्षित आहे. ज्यांना यापैकी कमी आले त्यांच्यासाठी आनंददायी दुसरा निर्णय. तिसऱ्या नियमात जवळपास 10 ते 15,000 रुपये मिळणार आणि चौथ्या नियमामध्ये तुम्हाला 3000 रुपये संक्रांतीचे गिफ्ट मिळणार. कसं मिळणार, पण त्याआधी दुसऱ्या नियमाची माहिती घेऊयात की पहा, सरकार नवीन फॉर्म सुरू करणार आहे 1 तारखेपासून, 1 जानेवारीपासून. ज्या महिलांनी फॉर्म आतापर्यंत भरला नव्हता किंवा ज्या महिलांना अजूनही पैसे आलेले नाही, ज्या महिला पैशाची वाट पाहत आहेत किंवा ज्या महिलांना कमीच पैसे आले, फक्त 1.5 आले, 3 आले, 4.5 आले, फक्त 6 आले, सगळे येऊन गॅसचा हप्ता आला नाही, बोनसच जमा झाला नाही, तर या महिलांसाठी एक विशेष पोर्टल, एक विशेष वेबसाईट सुरू करण्यात येणार आहे, ज्यामध्ये तुम्ही तुमचा अर्ज दुरुस्त करू शकता, नवीन फॉर्म भरू शकता, फॉर्म रिसबमिट करू शकता. काही महिलांचे अर्ज अजून पेंडिंग आहे, काही महिलांना अजून मेसेज आलेले नाही, काही महिलांना कमीच पैसे आलेले आहेत, काहींना सगळे हप्ते आले पण बोनसच आला नाही. तर अशा महिलांसाठी आनंदाची बातमी आहे, ज्यांचा फॉर्म भरायचा राहिला आहे आणि ज्यांनी फॉर्म भरून कमी पैसे आले किंवा गॅसचे पैसे आले नाही, तर त्यांच्यासाठी आनंदाची बातमी म्हणजे दुसरा नियम आहे की आता तुम्हाला एक नवीन पोर्टल सुरू होईल 1 तारखेपासून आणि आता तुम्ही कागदपत्राची पूर्तता करून ठेवा, तुम्हाला अर्ज भरता येणार आहे.
आता तिसरा निर्णय खूप आनंदी आहे, जबरदस्त आहे. तो खास महिलांसाठी लागू करण्यात आलेला आहे, लाडक्या बहिणींसाठी आहे. तर तिसरा जो नियम आहे तो म्हणजे महिलांना पिठाची गिरणी म्हणजे चक्की देण्याचा निर्णय झालेला आहे. बघा, केंद्र शासनाने निर्णयाला मंजुरी दिलेली आहे. आता सर्व महिलांसाठी आचारसंहिता चालू असतानाच एक निर्णय घेण्यात आला होता की महिलांना पिठाची गिरणी म्हणजे चक्की देण्यात येणार, सर्व महिलांना चक्की देण्यात येणार आहे. फक्त त्यावर मान्यता त्यावेळेस मिळाली नव्हती, नियम त्या ठिकाणी नव्हता. पण आता या पिठाच्या गिरणीसाठी अर्ज हे सुरू करण्यात आलेले आहे. तुम्ही अर्ज त्या ठिकाणी भरून घ्या. याविषयी क्लिअर तुम्हाला माहिती लागत असेल तर कमेंट करा, परंतु प्रत्येक महिलेला यामध्ये लाभ देण्यात येणार आहे. आता फॉर्म देखील तुम्हाला भरल्यानंतर ऑटोमॅटिकली घरपोच ही जी किट आहे ही किट देखील तुमच्या घरी येणार आहे. तुम्ही जर बांधकाम कामगाराच्या अंतर्गत जर रजिस्ट्रेशन केलं महिलांनी तर तुम्हाला भांड्याचा संच, पिठाची गिरणी, त्याचबरोबर तुमचे जे सिलाई मशीन देखील देण्यात येणार आहे. तर असा जबरदस्त निर्णय घेण्यात आलेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला बांधकाम कामगार मंडळाचे तिथे रजिस्ट्रेशन करायचे आहे. तर तिची नोंदणी कशी करायची, काय करायचं हे तुम्हाला सेपरेट व्हिडिओमध्ये सांगण्यात येईल. माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करा. पण चौथा नियम जो सर्व महिलांना खूप आनंदित करून टाकणार आहे, कारण की ज्यामध्ये संक्रांत तसेच नववर्षाचे गिफ्ट तुम्हाला आता मिळणार आहे. पहा, सोशल मीडियावर प्रचंड चर्चा होताना दिसत आहे. आता गिफ्ट तुम्हाला मिळणार आहे आणि एका दृष्टीने तुम्हाला डबल पैसे मिळणार आहे. याच्यापेक्षा मोठी बातमी कुठली असू शकत नाही. तिसरा चौथा निर्णय जो आहे तो पाहण्याआधी तुम्ही जर लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता करूयात आपण महत्त्वाच्या माहितीला सुरुवात. म्हणजे चौथा नियम, चौथा निर्णय आणि चौथ्या निर्णयानंतर संक्रांतीचं गिफ्ट कसं आणि कोणाला मिळणार, कारण त्याची एक विशिष्ट यादी आहे. चौथा निर्णय, चौथा नियम काय आहे अन्नपूर्णा योजनेबाबत? अन्नपूर्णा योजनेसंदर्भात एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे की अन्नपूर्णा योजनेसाठी 514 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. आता हे जे 2500 रुपये हे तुमच्या हप्त्या व्यतिरिक्त आहेत, म्हणजे तुम्हाला जो हप्ता येतोय 1,500-1,500 रुपये प्रति महिना. आतापर्यंत तुम्हाला किती जमा झाले कमेंट करा, पण आतापर्यंत 9,000 रुपये येणं अपेक्षित होतं. त्यातले कमी आले असतील तर तुमच्यासाठी 1 तारखेपासून पोर्टल ओपन होईल, हे तिसऱ्या नियमात आहे. पण चौथा नियम हा वेगळा आहे, गॅस सिलेंडरसाठीचा. याच्या अंतर्गत तुम्हाला 2500 रुपये हे मिळणार आहे. हे कसे मिळणार आहे लक्षपूर्वक एका यासाठी एक छोटंसं काम करून घ्या 2 दिवसाच्या आत, कारण की 1 जानेवारीला ह्याचे पैसे तुम्हाला मिळणार आहेत. आता काय आहे की बघा, तुमचे गॅस सिलेंडर हे महिलेच्या नावे हस्तांतरण करून घ्या. पुरुषाच्या नावे गॅस सिलेंडर असेल तर ते लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलेच्या नावे हस्तांतरण करून घ्या. तुम्ही HP Indian oil, त्याचबरोबर भारत गॅस, तुम्ही जो गॅस वापरता त्या गॅस कंपनीमध्ये डीलरकडे जा, डीलरकडे जाऊन ते गॅस हस्तांतरण करून घ्या. थोडेफार ते जे काही चार्जेस मागतील तर ते देऊन टाका, पण हे काम तातडीने करून घ्या, 1 ते 2 दिवसात करून घ्या, कारण की याचे पैसे तुम्हाला एका गॅस सिलेंडरचे पैसे लगेच जमा होतील. एका वर्षात 3 गॅस सिलेंडरचे पैसे म्हणजे 830, 830, 830 रुपये असे टोटल जर आपण मारली तर ती 2500च्याही पुढे जाते. आता गॅस सिलेंडरचा काय रेट आहे त्यानुसार हे पैसे आपोआप जमा होणार, यासाठी कुठलाही अर्ज करण्याची गरज नाही. तर हा एक प्रकारचा बोनस 2500 रुपये महिलांना त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि कदाचित आता सूत्रांकडून असे समजतंय की 2500चे आता 3000 होण्याची देखील शक्यता आहे. तर 2.5चे 3 देखील त्या ठिकाणी मिळतील. तुम्हाला कदाचित 4 सिलेंडरचे पैसे मिळणार आहे. उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस असेल तर तुम्हाला अजूनही त्या ठिकाणी याचा फायदा त्या ठिकाणी होणार आहे. आता पुढचा हा जो काही नियम आहे हा नियम नसून एक गुड न्यूज आहे, खूप मोठी आनंदाची बातमी आहे. संक्रांत गिफ्ट मिळणार, नवीन वर्षाचं गिफ्ट त्या ठिकाणी मिळणार आहे. भरपूर न्यूज चॅनलवर असेल किंवा भरपूर मेन स्ट्रीम मीडियामध्ये याची चर्चा होताना आपल्याला दिसत आहे. संक्रांतीचे गिफ्ट आता पहा, संक्रांतीचे गिफ्ट जे होतं तर ते पूर्वी त्या ठिकाणी शासनाकडून किंवा इतर माध्यमांकडून अशी माहिती आली होती की डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता एकत्र मिळणार होता. आता पहा, डिसेंबरचा हप्ता ज्यांना अजूनही मिळाला नाही, ज्यांना मागचेही पैसे मिळाले नाही, तर लक्षात घ्या त्यांना गिफ्ट कसे मिळणार आहे. क्लिअर कट आता इथे पहा, गिफ्ट काय हे सगळ्यांना नाही, गिफ्ट काही सिलेक्टेड महिलांना आहे. ते गिफ्ट कशा पद्धतीने मिळेल, ज्यांना डिसेंबरचा हप्ता आला नाही, जानेवारीच्या त्या ठिकाणी त्यांना 1 तारखेच्या आसपास त्यांना जवळपास 3000 रुपये हे खात्यात येतील. सोबत गॅसचे जवळपास 830 रुपये, म्हणजे जवळपास 3000 अधिक 830 तर जवळपास 3800, तर राऊंड फिगर आपण जर म्हणलं तर 3 ते 4 हजारच्या आसपास हे गिफ्ट काही महिलांना त्या ठिकाणी मिळू शकतं. पण त्यांना आधीचे जर हप्ते ऑलरेडी जमा झाले असतील, 9000 रुपये आतापर्यंत जमा झाले असतील, तर त्यांना फक्त 1500 किंवा 2100 चा जर निर्णय झाला तर 2100 रुपये मिळू शकतात. राज्यातील महिलांनी प्रचंड बहुमताने विजयी केलेला आहे महायुतीला, त्यांच्या लाडक्या भावांना, तर ते देखील बहिणींसाठी गिफ्ट देऊ शकतात. दिवाळीच्या वेळेस देखील घोषणा झाली, पण आचारसंहिता आल्यामुळे ते गिफ्ट त्या ठिकाणी थांबवण्यात आलं. पण नक्कीच आता सरकार आलेलं आहे, बहुमताचं सरकार आहे, नक्कीच बहिणींसाठी गोड बातमी येऊ शकते. त्यामुळे नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण सर्वात आधी ओरिजिनल माहिती चॅनलच्या माध्यमातून देत असतो, त्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, कारण की एवढ्या स्पीडमध्ये तुम्हाला कुठेही माहिती इतक्या लवकर मिळणार नाही. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.